जय महाकाल मित्रांनो, आज आपल्याला निंबूवरती फवारणी करायची आहे. फवारणी करण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या निंबूवरती आळ्या पडलेल्या आहेत, त्या आळ्यांची आपल्याला जागेवरती नायनाट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आज फवारणी करायची. फवारणीमध्ये आपण जे वापरतोय त्यामध्ये आपण एक बुरशीनाशक वापरतोय, कारण की जे आळ्या असतात त्यांनी जी विष्ठा टाकलेली असते झाडावरती, ते विष्ठा तिथंच राहिल्यानंतर तिथं बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो. त्यासाठी आपण एक बुरशीनाशक वापरतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक दाखवतो. बुरशीनाशकमध्ये रोको करून बुरशीनाशक आहे, याच्यामध्ये अंतर्प्रवाही फफुंदीनाशक म्हणजे बुरशीनाशक असे म्हणतात. याला आपण फवारणी करतोय कारण की जे झाडावरती विष्ठा टाकलेली असते ती विष्ठाच्या कारणाने बुरशी वाढत असते. त्या बुरशींचा आपल्याला जो आहे प्रादुर्भाव कमी करायचा, त्यासाठी आपण हे वापरतोय. त्यानंतर दुसरं जी ज्या आळ्या आहेत आपल्या निंबूवरती, त्या निंबूंवरती ज्या आळ्या आपण आपल्याला कमी करायच्या आहेत किंवा मारायच्या आहेत, त्यांच्यासाठी आपण जे वापरतोय क्लोरोपायरीफॉस पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के. याचा रिझल्ट जो आहे एक खूप छान आहे. मी या मागच्या पाच ते सात वर्षापासून हे वापरतोय. याच्या कारणाने असं होतं की हे जर वापरलं ना, आळ्या तू लगेच म्हणजे मरण पावतात आणि त्या झाडावरती नष्ट होतात आणि त्या लगेच खाली पडून येतात. त्यासाठी आपण जास्त करून क्लोरोपायरीफॉस पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के हे जर वापरलं ना खूप छान होतं. त्यानंतर आपण जे आपण मारतोय आपल्या निंबूंवरती, कशा कारणाने मारतोय, जे आपल्या निंबूंच्या नवीन जे पालवी येतात त्या पालवींवरती आपल्याला ज्या आळ्या आहेत त्या आळ्या त्या पालवी खातायत आणि ती जी फांदी ती मरते. ते कारण की ती फांदीवरचे जे वरचं पान असतं, शेंडा असतो, तो खाल्ल्यानंतर सर्व फांदीच निकामी होते. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर जे आपल्याला फांदींवरती जी फवारणी करायची ती सर्वात अगोदर फवारणी करून घ्यायची. आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा ही फवारणी करणे गरजेचं असतं. याचं कारण एवढंच आहे, जे आपल्याला नवीन पालवी येते ती पालवी तुम्हाला दाखवतो. ही जी पालवी आहे ही नवीन पालवी आलेली आहे. हे बघा, मागच्या वेळेस इथं फवारणी केलेली होती तर या ठिकाणी खूप छान प्रकारे पालवी आलेली आहे. हां, पण आपण ज्या ठिकाणी पालवी अगोदरची पाहणार असाल, ही बघा न अगोदरची जी पालवी याच्यावरती पानं बघा, पानं हे आकुडल्यासारखे झालेले आहेत आणि पांढरे पांढरे डाग पडलेले आहेत त्याच्यावरती. हे तर आपल्याला त्याच कारणाने याच्यावरती फवारणी करायची. कारण की असं असतं, आपण जर फवारणी केली नाहीत, फवारणी जर केली नाही ना तर आपले जे पुढचं येणारं उत्पन्न असतं ते कमी होतं आणि जे नवीन पालवी आहेत त्यांच्यावरती जास्त प्रमाणात पानं फुलं येत असतात आणि फळं येत असतात. ते पालवी जर वाढली नाही ना तर आपलं उत्पन्न खूप टक्क्यांनी कमी होतं.
त्यासाठी सर्वात अगोदर आपण फवारणी करून घ्यायची. फवारणीचं आपण करायचं असेल ना सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळीच्या वेळेस करायचं, कारण की त्यावेळी जी अळ्या असतात त्या अळ्या ना बाहेर येतात पानं खाण्यासाठी किंवा ती पालवी खाण्यासाठी, कारण की पालवी ही कोमल असते, त्यासाठी ती पालवी सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस ते आळ्या बाहेर निघतात ना तेव्हा त्यांना खातात. मग ते आपण त्यांना फवारणी करण्यासाठी सर्वात अगोदर सकाळी सहापासनं तर दहा वाजे दहा किंवा अकरा वाजेपर्यंत फवारणी करायची. त्यानंतर संध्याकाळी चार साडेचार नंतर चार वाजेपासनं तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण फवारणी करू शकता, कारण की त्याच्यामुळे ती आळी जी वरती आलेली असते ती आळी पण मरते, त्याच्यावरती जाते, त्यानंतर ती लगेच मरण पावते. त्यामुळे आपण जेवढं होत असेल ना तेवढं सकाळच्या वेळेस फवारणी करायची. फवारणी केल्यानंतर त्याच्यावरनं जे फळं आहेत ते कोणी घेऊ नये, त्यासाठी एक ते दोन दिवस आपण तिथं व्यवस्थित थांबायचे, कोणाला घेऊ द्यायचं नाही, एवढं करायचं आहे. आणि जी पालवी आहे ही बघा, पालवी खूप खराब झालेली आहे. हे जे आळ्यांनी इथं बघा हे पूर्ण खाऊन गेलेले, त्याच्यामुळे याच्यावरती जे नवीन फळ येणार होतं, फुल येणार होतं ते आता येणार नाही. आता हे इथून मेल्यानंतर हे इथून पुढे होणार नाहीत. त्यासाठी आपण सर्वात अगोदर व्यवस्थित पाणी करून घ्यायची शेताची, मग आपण त्यांना फवारणीचा विषय घ्यायचा. फवारणी केल्यानंतर सर्वात अगोदर आपण त्यांच्यावरती कुठलंही दुसरं फवारणी करायची नाही चार ते पाच दिवसासाठी, कारण की जे आळ्या असतात त्या खाली जे लपलेल्या असतात त्या चार ते पाच दिवसानंतर जे किंवा अंड्यावरती असतात ते अंड्यामधून निघणारे असतात ते पण आल्यानंतर ते खातात. त्यासाठी आपण कुठलीच फवारणी नंतर करायची नाही. त्यानंतर पंधरा दिवसांनी आपण परत हीच फवारणी एकदा करायची. तुम्ही पाहू शकता खूप प्रमाणात निंबूंचे हे झालेलं आहे. आजचा जो व्हिडिओ होता हा त्याच कारणासाठी, जे फळबाग करतायत किंवा ज्यांच्याकडे निंबूचं क्षेत्र आहे त्यांनी करून सर्वात जास्त करून या पावसाळ्याच्या दिवसात जास्त करून फवारणीचं आपल्या लक्षात असू द्यायचं. फवारणी जर नाही केली ना आपण तर आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण फवारणी ही टायमाने करायची, व्यवस्थित टाईम पाहून घ्यायचं, त्याच वेळेस आपण फवारणी करून घ्यायची. फवारणी केली ना की आपलं तेवढं लक्षात येतं की बघ आपण कधी फवारणी केली, का कुठली फवारणी केलेली आहे, कशासाठी केलेली आहे, हे आपण एका डायरीत लिहून घ्यायचं, कुठल्या तारखेला केली. त्या तारखेनंतर आपल्याला पंधरा दिवसात जर परत आड्या दिसल्या की परत एकदा फवारणी करायची. ती फवारणी केल्यानंतर पंधरा दिवसानंतर दुसरी जी फवारणी करतो आपण ती केल्यानंतर आपल्याला लक्षात येते की आपल्या शेतामध्ये पालवी ही छान प्रकारे ग्रोथ केलेली असते. ती ग्रोथ झाली की समजून घ्यायची आपल्या या क्षेत्रामधनं जे आड्यांचा प्रादुर्भाव आहे ते खूप प्रमाणात कमी झालेला आहे. पण तरी आपण न थांबता पंधरा दिवसांनी किंवा महिन्यांनी एकदा तरी परत फवारणी आपल्या लक्षात असू द्यायची आणि फवारणी करायची असते. जय महाकाल.